हे आरक्षण मिळू शकत नाही, ही गोष्ट होऊ शकत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. हे फक्त खरं बोलण्याचं धाडस हा राज ठाकरे करतो म्हणून कदाचित कोण लोकांना परवडत नसेल. पुन्हा ज्या वेळेला काहीतरी निवडणुकांची वारे व्हायला लागतील पुन्हा हे विषय काढतील. सतत हीच गोष्ट चालू आहे गेली वीस वर्ष.
राजसाहेबांनी तर सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही, मग काल जी आर कसला निघाला? मित्रांनो, आता जी आरवरून मला तुम्हाला सांगायचं आहे की हिंदी सक्तीचा जी आर जेव्हा सरकारने काढला तेव्हा ठाकरेंनी सोबत येऊन आंदोलन करण्याचं ठरवलं आणि मग देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली आणि मग तो हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला. जी आर आहे रद्द होऊ शकतो आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला हेच सांगतो, कायदा अजून झालेला नाही आणि त्या सगळ्या गोष्टी अजून पुढे व्हायच्यात. आणि हाच जो डाऊट आहे ना हा जरांगे पाटील साहेबांना पण आला, म्हणून त्यांनी सांगितलं की जर का हे फसवण्याचं काम असेल ना तर मी विखे पाटील यांच्या घराजवळ घरामध्ये जाऊन उपोषण करेल मरेपर्यंत. आता मित्रांनो बघा, ह्यात काही गोष्टी ज्या आहेत त्या पास केल्या, म्हणजे काय की जे आत्तापर्यंत आंदोलनकर्ते आहेत त्यांच्यावरचे केसेस जे आहेत ते मागे घेण्यात आलेत किंवा ज्यांना ज्यांनी आत्महत्या केली, ज्यांना मृत्यूच्या आहारी जावं लागलं त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत आणि जो वारसदार आहे त्यांना सरकारी नोकरी हे देण्यात आली, हे आपण बोलू शकतो ते झालं. पण मित्रांनो प्रश्न येतोय, जर झालं असतं ना सगळं तर राजसाहेबांची एक पोस्ट आली असते अभिनंदन म्हणून, जरांगे पाटलांचं मराठा समाजाचं सरकारचं ॲटलिस्ट अभिनंदन क-, करण्याचं म्हणून राजसाहेबांनी एक पत्र काढलं असतं, पण ते अजूनही आलं नाही राजसाहेबांचं पत्र. त्यामुळे कुठेतरी एक मनात डाऊट येतोय आणि त्या गोष्टी मला असं वाटतं की काहीतरी राजसाहेब पुढे बोलतील. पण तुर्तास मित्रांनो राजसाहेबांनी काय सांगून ठेवलं होतं मराठा समाजाला आरक्षण का नाही मिळू शकत त्याबद्दलचा तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर मला असं वाटतं तुम्हाला परत एकदा दाखवायचा मला, तुम्ही पहा, पाहिला असेल तरी पुन्हा पहा, नीट ऐका राजसाहेब काय बोलले होते.
मी आता मराठवाड्यामध्ये गेलो होतो, तिथे मला ते भेटायला आले लोक, मराठा समाजाला काय आरक्षण द्या. मी म्हटलं होतं माझी भूमिका मी तुम्हाला अगोदरच सांगितलेली होती. माझ्या महाराष्ट्रामधल्या मला माझी स्वतःची इच्छा आहे, माझ्यात एक धमक पण आहे की ती मी पूर्ण करू शकतो. जे मी पूर्ण करू शकतो त्याचा मी तुम्हाला शब्द देऊ शकतो. माझ्या महाराष्ट्रामध्ये माझ्या हातात सत्ता देऊन बघा, माझ्या महाराष्ट्रामधला एकही तरुण आणि एकही तरुणी कामाशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या हाताला काम असेल, पण ते जातीप्रमाणे दिलं जाणार नाही. या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट समजून घ्या. हे आरक्षण मिळू शकत नाही, ही गोष्ट होऊ शकत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. हे फक्त खरं बोलण्याचं धाडस हा राज ठाकरे करतो म्हणून कदाचित लोकांना परवडत नसेल.
पण जी गोष्टच होऊ शकत नाही. मला अजूनही आठवतंय, एक मोर्चा आला होता मुंबईमध्ये. त्या मोर्चाचं, मराठा समाजाचा मोर्चा आला होता, खूप वर्ष झाली त्याला. त्या मोर्चाचं स्वागत हे त्याच्या त्या व्यासपीठावरती भाजपचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते, अजूनही कोणतरी होते. आणि सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग अडवलंय कोणी? तुम्हाला थांबवलंय कोणी? फक्त वरवर तुमच्या तोंडाला फक्त पानं पुसायची. हे आरक्षण देऊच शकत नाही, हे आरक्षण मिळूच शकत नाही. घटनेमध्ये बदल करायला लागतील, वेगळं अधिवेशन घ्यायला लागेल. आणि हा फक्त मराठा समाजाचा विषय नाहीये बाबांनो, पहिले गोष्ट नीट लक्षात घ्या. हा फक्त महाराष्ट्रातल्या एका जातीचा विषय नाहीये, प्रत्येक राज्यांमध्ये ज्या जाती आहेत त्यांचा पण तो विषय आहे. सगळ्या चव्हाट्यावरती आणावे लागतील. कोणाची हिंमत नाहीये, एकाही राजकीय पक्षाची हिंमत नाहीये. एक जर विषय काढला इथे महाराष्ट्रामध्ये तर बाकीच्या सगळ्या राज्यांमधल्या जातीवरती डोकं वरती काढतील, प्रत्येकाला नाकी नऊ येईल. कोणी हा पुरवू शकत नाही, ही मागणी जी आहे ती पूर्ण करू शकत नाही. हे पहिलं ध्यानात घ्या. कोणताही समाज, कोणतीही जात हाताला कामाशिवाय राहू नये ही माझी भावना आहे. पण ही सर्व मंडळी तुम्हाला फक्त मतांसाठी म्हणून या सगळ्या गोष्टी भुलतापा टाकते, खोटं बोलतायत. उद्या निवडणुका झाली की तुम्ही बघाच हा विषय निघतो का. पुन्हा ज्या वेळेला काहीतरी निवडणुकांची वारे व्हायला लागतील पुन्हा हे विषय काढतील. सतत हीच गोष्ट चालू आहे गेली वीस वर्ष.
बघा मित्रांनो, जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा वीस वर्ष झालं हेच चालू आहे. मराठा समाजाचं आरक्षण हे त्या सगळ्या गोष्टी पुढे आणल्या जातात आणि त्यामुळे हे आरक्षण मिळू शकत नाही असं राजसाहेबांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, हे आरक्षण मिळालं आहे, हे नक्की मिळालं आहे की तुम्हाला पण राजसाहेबांचे विचार जे आहेत त्याबद्दल तुम्ही सहमत आहात? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तूर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.